अमरावती शहरात गेल्या एक महिन्यापासून अनेकांचा जुन्या वादातूनच खून केल्याच्या घटना घडल्या आहेत आणि तेही खुनाचे सत्र आता पुन्हा सुरूच आहे. आता पुन्हा अमरावती शहरातील संजय गांधी नगरमधील लुंबिनी नगरात सहा जुलैच्या दुपारी एका गवंडी काम करणाऱ्या युवकाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. अठरा वर्षीय ऋतिक बेलेकर असे मृतकाचे नाव आहे. तर अक्षय शिंदे, राज मुधोळकर, मंगेश पवार, निलेश पवार, पवन चौधरी तर एक अल्पवयीन युवकाचा आरोपीमध्ये समावेश आहे. ऋतिक यापूर्वी वडरपुरा येथे आरोपीच्या परिसरात राहत होता. दोन हजार अठरा मध्ये परिसरातील दुर्गादेवीचे विसर्जन करतेवेळी डान्स करीत असताना त्याचा आरोपीसोबत वाद झाला होता. तोच राग त्यांच्या मनात राहिला. काहीच दिवसापूर्वी मृतक ऋतिक वडरपुऱ्यातून लुंबिनी नगरात राहायला आला. घटनेच्या दिवशी एका बगीच्याजवळ त्यांच्या जुन्या वादातून पुन्हा भांडण झाले. त्यामध्ये ऋतिकने एका आरोपीला पाहून घेण्याची धमकी दिली. मात्र आरोपीने ऋतिकच्या घरावर हल्ला करून एकाने त्याच्या छातीत धारदार चाकू भोसकून त्याची हत्या करण्यात आली. हत्येची माहिती परिसरात पसरताच नागरिकांनी गर्दी केली तर घटनास्थळी फ्रेजरपुरा पोलीस दाखल झाले. इकडे सर्व आरोपी अकोला जिल्ह्यात पळून जाण्यास निघाले. त्यातील एक आरोपी घटनेच्या दिवशी राजापेठ परिसरातील एका जुगारात पन्नास हजार रुपये हरला होता. सर्व आरोपी छत्री तलाव जवळील राष्ट्रीय महामार्गावर पळून गेले. मात्र कोणाजवळ पैसे नसल्याने एका मित्राला घरून पैसे आणण्यासाठी फोन केला. इकडे पोलिसांचे एक पथक लोणी पोलीस स्टेशन समोर आरोपींच्या शोधात निघाले होते. मात्र त्यांना आरोपी छत्री तलाव जवळ असल्याचे माहिती होताच पुन्हा त्यांनी आपला मोर्चा त्या दिशेने वळविला आणि तक्रार दाखल होण्यापूर्वीच अवघ्या चार तासातच सर्व आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनमध्ये खुनाचे प्रत्यक्षदर्शी असलेल्या मृतकाच्या भावाला बोलावून आरोपीची ओळख पटविली. फ्रेजरपुरा पोलिसांनी सर्व आरोपींविरुद्ध कलम तीनशे दोन, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चार, पंचवीस आर्म ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्यात आले. सर्व आरोपींना सात जुलैला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना अकरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशाने एसीपी लक्ष्मण डुंबरे यांच्या मार्गदर्शनात फ्रेजरपुरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम, पोलीस निरीक्षक नितीन मगर, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमलू, पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनुले, डीबी पोलीस उपनिरीक्षक दत्ता नरवाडे, पोलीस उपनिरीक्षक जंगले, डीबी पोलीस कर्मचारी वचन पंडित, अनुप झगडे, शेखर गायकवाड, सागर पंडित यांनी केली आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.